कोरोनायोद्ध्यांचे कुटुंब अद्यापही प्रतीक्षेत, मदतीची जबाबदारी महापालिकेवर टाकण्याचा परिणाम. कोरोना काळात कर्तव्य बजावताना शासकीय किंवा निमशासकीय कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास पन्नास लाख रुपये मदत देण्याचं आश्वासन देण्यात आले. त्या अनुषंगाने महापालिकेने सदत सदतीस कर्म सदतीस अधिकाऱ्यांचा प्रस्ताव सादर केला. त्यातील सात मृतांच्या नातेवाईकांना मदत मिळाली. समितीच्या बैठकीला मुहूर्त मिळत नसल्याने अद्यापही तीस कोरोना योद्धे मदतीपासून वंचित आहे. कोरोना काळामध्ये मोठ्या प्रमाणात रुग्णांची संख्या वाढत असताना शासकीय शासन यंत्रणा सुरळीत चालण्यासाठी कर्मचाऱ्यांना कामावर हजर राहणे बंधनकारक करण्यात आले होते. या काळात कर्तव्यावर असलेल्या कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्यांना कोरोना योद्धा संबोधून पन्नास लाख रुपये आर्थिक मदत देण्याचा शासनाने निर्णय घेतला. नाशिक महापालिका क्षेत्रात सदतीस कर्मचाऱ्यांचा कर्तव्य बजावताना मृत्यू झाला. मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपये अर्थसहाय्य देण्यासाठी प्रस्ताव मागितले. सात कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना पन्नास लाख रुपयांचे अर्थसहाय्य दिले. तीस कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपयांची मदत अद्यापही मिळाली नाही. महापालिकेने कोरोना काळात मृत्युमुखी झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यासाठी समितीची स्थापना केली आहे. समिती जो निर्णय घेईल तो महापालिका प्रशासनाला बंधनकारक राहील असा निर्णय घेण्यात आला. परंतु समितीने अद्यापपर्यंत निर्णय न घेतल्याने प्रश्न प्र-, प्रलंबित राहिला आहे. तर समिती घेणारा निर्णय. तत्कालीन राज्य सरकारने कोरोना काळात कर्तव्य बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना पन्नास लाखांची मदत देण्याचा निर्णय घेतला. परंतु निर्णयात बदल करताना अ व ब वर्ग महापालिकांवर त्यांच्या कार्यक्षेत्रातील जबाबदारी निश्चित करण्यात आली. त्या संदर्भात चार ऑगस्ट दोन हजार एकवीसला अध्यादेश काढला. स्वनिधीतून मदत करण्यासाठी मात्र महापालिकेकडे निधी नाही. कोविड योद्ध्यांना मदत करण्यासाठी लेखाशीर्ष नसल्याने मदत देण्यासंदर्भात अडचण निर्माण झाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.